यांका ह्या वाया ही बुवांची आठवण. हा, माझ्या ह्याच्यात काय नाही, ऐकलास काय? म्हणजे माझ्या भावान रागवायचा नाही. जा बुवानी ठेवलेला पंचाळ बुवांसाठी आणि पंचाळ बुवानी कदम बुवांसाठी काय ठेवलेला ता तुमच्या समोर होतला. हे मी बुवांक अजिबात काय बोलणार नाही, कारण तो माझो खास भाव आतो. माझ्या दुःख सुखात हा ऐलाडी पैलाडी फक्त नदीच मधी आहे, विजयदुर्गची खाडी, पाळेकरवाडी आणि भरडवाडी एवढंच फरक. त्यांच्या त्यांच्याकडे कोणतरी गेलं तर आमका कळतं, आमच्याकडे कोण खपला की त्यांका कळतं, बाकी दुसरा ते न नदीवर तरीवर येतील आणि बॉम्ब आणतील, कोण कोण रे, मग सांगायचं अमुक अमुक. हा हा आता तर बंद झाली, त्याच्यामुळे आमचा ना दळणवळण सामान बंद झालेला आहे. पण फोनवरसून सगळा चालता. सुख दुःखात अगदी सगळी माझी चांगली साथ केलेली आहे. असे माझे ह्या भजनीन बुवामध्ये दोन भाव, एक रामदास बुवा आणि एक विजय परब बुवा. त्यांचा खरोखर मी मनापासून आभारी आहे मंडळी. या भजनासाठी मला त्यांनी प्रवृत्त त्यांनी केलेलं आहे, मला या दोन बुवांनी. असू दे. सागमाधानी सा वसाड गावात येरणबळी, वसाड गावात येरणबळी, जीवाक लागलो घोर, जीवाक लागलो घोर, नंदाचो गे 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 नाक्यार उभो रावता आपली मुरली वाजवता, मी मी म्हणणाऱ्यांग ह्यो हातार फुलवता, खांद्यार लटो हातात सोटो, खांद्यार लटो हातात सोटो, पाटलाचो पोर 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 गे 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 आपया बापियोनी बायकात कुबडी घालता. मी बापियासारखो बापियोनी बायकात कुबडी घालता. नानार नारणींची कापडा दळवता. बायल माणूस बघल्यान काय, बायल माणूस बघल्यान काय, चढता ह्या का जोर जोर जोर. गे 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 गे. चोरी मारी करता आणि घरात भुतूर चढता. नाव ह्याचा घेऊचे आधी वाईन पसून रडता. चोरा चोर उलट्यो बोंबो, चोरा चोर उलट्यो बोंबो, बोला कित्याक थोर थोर थोर. ये गे. करूचा आता आपण करता, ह्या कारणी ठेवता. उबड्या वाकड्या पेंगड्या शेमड्या पोरान वांगडा प्यावता. बघता खै चलता खै, बघता खै चलता खै, तरी काळो भोर भोर भोर. गे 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 गे. निवात निव निवात निवात रवत गेले लय पाचे दारता. कानात वारो भरल्या सारो गाव भर उंडारता. तिचा अंगार घेता शिंगार, तिचा अंगार घेता शिंगार, गुरु असा घोर घोर घोर.